किडनीचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी या पदार्थांचा करा आहारात समावेश, जाणून घ्या. जीवनसत्वे आणि खनिजांनी समृद्ध आहार केवळ संपूर्ण आरोग्यासाठीच नाही तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यातही मदत करते. किडनीच्या आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तींच्या जीवनाचा दर्जा वाढवण्यात संतुलित आहार एक महत्त्वाची भूमिका बजावते. किडनीचे आरोग्य चांगले राखण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोडियम, फॉस्फरस आणि पोटॅशियमचे प्रमाण कमी असलेल्या संतुलित आहाराचे सेवन करणे. या खनिजांच्या अतिसेवनामुळे मूत्रपिंडावर अतिरिक्त ताण पडू शकतो, ज्यामुळे गुंतागुंत वाढू शकते. या व्यतिरिक्त उच्च प्रथिनयुक्त आहार मूत्रपिंडावरील ताण वाढून मूत्रपिंडाचे आजार बळावतात. आहारात भरपूर ताजी फळे आणि भाज्यांचा समावेश करणे महत्त्वाचे आहे, कारण ते किडनीच्या कार्यास आवश्यक आहे. ते पोषक आणि अँटीऑक्सिडंटने समृद्ध असतात. याबाबत आहारतज्ज्ञ यांनी सांगितलं आहे. फळे, भाज्या, तृणधान्य आणि प्रथिने यासारख्या पौष्टिक पदार्थांचा समावेश करून रुग्ण त्यांचा रक्तदाब नियंत्रित करू शकतात आणि वजन निरोगी राखू शकतात. या व्यतिरिक्त संतुलित आहार सोडियम, पोटॅशियम आणि फॉस्फरसचे सेवन मर्यादित करून मूत्रपिंडावरील ताण कमी करू शकतो, जे किडनीच्या कार्यावर नकारात्मक परिणाम करतात. किडनीचे आरोग्य उत्तम राखण्यासाठी या पदार्थांचे करा सेवन. किडनीचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी फळे आणि भाज्यांनी समृद्ध आहारावर लक्ष केंद्रित करा. गॅप 3. गॅप 3 फळं म्हणजे पेरू, सफरचंद, नासपती, पपई, अननस या फळांमध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात ते किडनीचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यास मदत करतात. या व्यतिरिक्त पालेभाज्यांमधून देखील किडनीच्या आरोग्यास प्रोत्साहन देणारे लोह आणि व्हिटॅमिन के यासारखे आवश्यक पोषक घटक मिळतात. तुमच्या आहारात मासे आणि टोफूसारख्या प्रथिनांचा समावेश केल्यास किडनीचे कार्य सुरळीत राहते. या व्यतिरिक्त ब्राऊन राईस आणि क्विनोआसारख्या धान्यामधील उच्च फायबरमुळे संपूर्ण मूत्रपिंडाच्या आरोग्यास फायदे होतात, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत देखील करतात. तुमच्या दैनंदिन आहारात या पदार्थांना प्राधान्य देऊन तुम्ही तुमची किडनी उत्तम प्रकारे कार्यरत ठेवण्यासाठी सक्रिय पावले उचलू शकतात. पौष्टिक आहाराचे पालन करणे, जे किडनीच्या आरोग्यास फायदेशीर ठरते आणि त्यामुळे दीर्घकालीन नुकसान टाळता येते.
वरील आहारासंबंधी चांगल्या सवयींचे पालन केल्यास किडनीचे आरोग्य चांगले राहते. लक्षात ठेवा की आहारातील लहानसा बदल देखील तुमच्या किडनीच्या आरोग्यावर लक्षणीय परिणाम करू शकतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.